सस्नेह निमंत्रण. अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज अहमदनगर संस्थेचे प्रवरा विद्यालय, इंदोरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर इथले मुख्याध्यापक श्री.शांताराम बाबुराव मालुंजकर यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता, तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ विश्वस्त, अहमदनगर जिल्हा मराठा विद विकास प्रसारक समाज अहमदनगरचे माननीय मोरे साहेब. शुभहस्ते ज्येष्ठ विश्वस्त व माजी सेक्रेटरी माननीय श्री जी डी खानदेश साहेब, अध्यक्ष माननीय रामचंद्र हरिभाऊ दरे साहेब, माननीय सहसचिव जयंतराव वाघ साहेब, सचिव माननीय ॲडव्होकेट विश्वासराव आठरे पाटील साहेब, तसंच उपाध्यक्ष माननीय श्री विवेक भापकर साहेब. सन्माननीय उपस्थिती माननीय श्रीमती दीपलक्ष्मी संभाजीराव मसे मॅडम, खजिनदार माननीय श्री नंदकुमार भाऊसाहेब झावरे, विश्वस्त माननीय श्री सीताराम विठ्ठलराव खिलारी साहेब, विश्वस्त माननीय श्री मुकेशदादा मुळे साहेब, विश्वस्त माननीय डॉक्टर श्री अभय खानदेशे साहेब, सदस्य माननीय श्री राजेंद्र चंद्रराव मोरे साहेब, सदस्य माननीय श्री शंतनू मोहनराव हापसे पाटील, माननीय श्री दीपकजी दरे साहेब. स्थळ साई लॉन्स, इंदोरी फाटा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. प्रमुख उपस्थिती हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख, अध्यक्ष वारकरी संप्रदाय अकोले, माननीय श्री मंगेशजी नवले, प्रथित यश उद्योजक, माननीय श्री सुभाष मालुंजकर, माननीय अभयकुमार वावळ साहेब, नितीन हसे साहेब, कुमावत साहेब, माननीय श्री रवींद्र माळुज, माननीय सौ इंदिरा मालुंजकर, मेजर शांताराम मालुंजकर, माननीय गोरक्ष शेठ मालुंजकर, भाऊसाहेब वाकचौरे, माननीय श्री बाळासाहेब वाकचौरे, परिसरातील सर्व ग्रामस्थ, पालक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी, प्रवरा विद्यालय इंदोरी व न्यू इंग्लिश मीडियम स्कूल रुंभोडी. निमंत्रक मालुंजकर परिवार व सर्व सेवकवृंद, प्रवरा विद्यालय इंदोरी.